पंचाक्षर स्वामींनी पुढाकार घेऊन आपल्या समाजामध्ये जे जे लोक चांगले काम करतायत त्यांना हेरून राजकीय क्षेत्रातले असतील, शैक्षणिक क्षेत्रातले असतील, सहकार क्षेत्रातले असतील, पोलीस दलातले असतील, सामाजिक क्षेत्रातले असतील, त्या सर्वांना बोलवावं, त्यांचा सन्मान करावा. ते सन्मान केले म्हणून त्यांनी चांगलं काम करते तसं नाही, त्यांचं चांगलं कामाचा आदर्श समाजासमोर असावं व त्याची प्रेरणा घेऊन समाजातील इतर लोकांना तसलं काम करण्याची प्रेरणा मिळावी या भावनेने त्यांनी आजचा कार्यक्रम आयोजित केला. स्तुत्य उपक्रम आहे. पत्रकार लोक सतत सगळीकडे फिरत असतात. समाजामध्ये जे जे चाललेलं आहे, कुठल्या काय घटकामध्ये असेल ना, वर्गामध्ये असेल ना, तिथलं ते प्रतिबिंब आहे. ते प्रतिबिंब आपण पत्रकाराच्या लेखणीतनं बाकीच्या रूपानं आपण बघत असतो आणि आपल्याला कळत असतं काय चाललेलं आहे, काय करायला पाहिजे, काय करू नये, काय करू बरोबर. चौथं अंग आहे आपण लोकशाहीचं. ते लोकशाहीचं चौथं अंग मजबूत असायला पाहिजे. समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक घटनांचं प्रतिबिंब समाजामध्ये उठवायला पाहिजे त्यांच्या लेखणीतनं. या दृष्टिकोनातून पत्रकार मंडळी काम करत असतात. निश्चितपणे एक चांगला उपक्रम आहे. जगद्गुरू आलेले आहेत. आता त्यांनी आले की पत्रकारांना सगळ्यांचा पुरस्कार, त्यांचा सन्मान होईल, त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि त्यांच्यानंतर त्यांचं आशीर्वचन होईल आणि कार्यक्रम संपेल असं आशा करूया. कारण उशीर झालेला आहे.